आज गुढीपाडवा हिंदू नवीन वर्षाची आज अ, नवीन वर्ष सुरुवात झालेली आहे आणि या माध्यमातून कशा प्रकारच्या शुभेच्छा आपण द्याल?
अ, खरं तर अ, हिंदू नववर्ष अर्थात गुढीपाडवा हा अ, नववर्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये उत्साहामध्ये साजरा केला जातो. अ, हिंदूंचा खरा सु वर्ष अ, आजपासून खऱ्या अर्थाने सुरू होत आहे आणि मला वाटतं हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने अ, हे करण्यासाठी संपूर्ण विभागामध्ये अ, पारंपरिक अ, दिंड्या, नववर्ष स्वागत स्वागत दिंड्या वगैरे शोभायात्रा काढून साजरा केला. जोगेश्वरीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून अ, ही शोभायात्रा काढली जाते आणि तीच परंपरा आज देखील या ठिकाणी चालू आहे. मला वाटतं ह्या अ, शोभायात्रेमध्ये अ, संपूर्ण जोगेश्वरीकर अ, उत्स्फूर्तपणे भाग घेतात आणि एक चांगला या ठिकाणी आयोजन आमचे शिवसेनेचे पदाधिकारी करत असतात. मी या निमित्ताने सर्व जोगेश्वरीकरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना हे वर्ष त्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंददायी जावो.
जे अ, विधानसभेचं कामकाज नुकतंच संपलं, त्यामध्ये बऱ्याच अ, गोष्टींकडे आपण अ, अ, मुद्दे आपण मांडलात अ, विधानसभेमध्ये. त्यामध्ये काय सांगाल की आता नवीन वर्ष सुरुवात आहे, जोगेश्वरीकरांना अ, नवीन वर्षाची भेट म्हणून अ, जोगेश्वरीकरांना जे जे प्रॉब्लेम्स आहेत, जे जे अडचणी आहेत त्यावरून मात मिळेल का? कशा प्रकारचं नियोजन असणार आहे पुढे, कशा प्रकारचा फॉलोअप असणार आहे?
निवडणूक गेल्या तीन वर्षापासून झालेली नाही आहे आणि त्या प्र माध्यमातून प्रशासनावर कोणाचाच अंकुश नाही आहे, पण जनतेला अनेक प्रसंग भेडसावत आहेत. स सर्वप्रथम जे दैनंदिन त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही त्याचं एक नियोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून, त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे करावं लागेल. त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, इतर जे मूलभूत रस्त्यांचे प्रश्न आहेत हे प्रश्न तर आहेत, त्यावर विकासाचे देखील कामं आहेत. ते विकासाचे कामं करण्यासाठी मी गेल्या अधिवेशनामध्ये जोगेश्वरीचे जे खरे प्रश्न आहेत ते प्रश्न सातत्याने मी जेव्हा संधी मिळाली त्या संधीच्या मध्ये उठवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा पाठपुरावा करून येणाऱ्या वर्षभरामध्ये त्याचा रिझल्ट मिळेल अशाप्रमाणे पाठपुरावा करणार आहोत. मात्र एक गोष्ट खरी आहे की या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांचे जे समस्या आहेत ह्या सोडवण्यासाठी ज्या पद्धतीने तत्परता दाखवली पाहिजे, पण ही तीन वर्षापासून एकदम खोळंबलेली आहे. माझी विनंती आहे, राजकारण बाजूला ठेवून मुंबई महानगरपालिका हे सर्वसामान्य सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं माध्यम आहे, ती सर्वप्रथम व्हायला पाहिजे आणि लोकांच्या खऱ्या अर्थाने सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने तिकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि कोर्टाने देखील याची दखल घेतली पाहिजे असं माझं मत आहे.